नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या M P S C education सेंटरवर. आज आपण राष्ट्रपतीच्या महाभियोगाविषयी माहिती बघणार आहोत. राष्ट्रपतीला राष्ट्रपती पदावरून काढण्यासाठी जी काही प्रोसेस असते त्या सर्व प्रोसेसला महाभियोग प्रक्रिया असं म्हटलं जातं. तर चला राष्ट्रपतीला त्याच्या पदावरून कसं काढायचं हे आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल आणि आम्ही दिलेल्या माहितीची तुम्हाला एक्झाममध्ये मदत होईल असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याला राष्ट्रपतीला त्याच्या राष्ट्रपती पदावरून काढून टाकायचं आहे, तर त्याला कसं काढणार? आपल्याला माहीत आहे की राष्ट्रपती हे पद भारतातलं सर्वोच्च पद आहे, त्याच्यावर कुणीच नाही. मग अशा पदावर बसलेल्या माणसाला कसं काढायचं हा विचार डोक्यात येतो. त्यासाठी घटनेमध्ये एक प्रक्रिया दिलेली आहे, त्या प्रक्रियेनुसारच आपण राष्ट्रपतीला त्याच्या पदावरून काढून टाकू शकतो. त्या प्रक्रियेचं नाव आहे राष्ट्रपतीचा महाभियोग. आता राष्ट्रपतीला काढून टाकण्यासाठी एक प्रक्रिया आहे हे आपल्याला कळालं, पण ही प्रक्रिया इतकी सोपी आहे का? नक्कीच नाही. राष्ट्रपतीला काढायचं असेल तर राष्ट्रपती विरोधात काहीतरी आरोप सिद्ध करूनच आपण ही प्रक्रिया पार पाडू शकतो. तर राष्ट्रपतीने जर राज्यघटनेचा भंग केला असं जर आपल्या लक्षात आलं असेल तेव्हाच राष्ट्रपती विरोधात महाभियोगाची प्रोसेस चालू करता येतं. ठीक आहे, राष्ट्रपतीने जर राष्ट्रपतीचा भंग केला तरच ही प्रोसेस आपल्याला चालू करता येते आणि त्यानुसार राष्ट्रपतीला त्याच्या पदावरून दूर करता येतं. तर चला राष्ट्रपतीच्या महाभियोगाची एक एक स्टेप आपण समजून घेऊयात. पहिली स्टेप आहे, आपल्याला जर का असं आढळलं की राष्ट्रपतीने राज्यघटनेचा भंग करून कुठला तरी निकाल देण्याचा प्रयत्न केला, पण असं काही राज्यघटनेमध्ये सांगितलं नाही की कुठल्या कारणावरून राष्ट्रपतीला काढून टाकावं होते, तर आपण असं समजूया की राष्ट्रपतीनं राज्यघटनेचा भंग केला हे आपल्या लक्षात आलं, तर आपण काय करणार? जर का आपल्याला असं आढळलं की राष्ट्रपतीने राज्यघटनेचा भंग केला तर महाभियोगाचं एक आरोपपत्र संसदेच्या कोणत्याही एका सभागृहामध्ये म्हणजेच लोकसभेत किंवा राज्यसभेत कोणत्याही एका सभागृहात मांडायचं. ठीक आहे. तर दुसरी स्टेप, आता ज्या गृहात आरोपपत्र मांडलं, फॉर एक्झाम्पल आपण लोकसभेमध्ये आरोपपत्र मांडलं, तर लोकसभेमधील वन फोर्थ सदस्यांनी त्या आरोपपत्रावर स्वाक्षरी म्हणजे साईन केलेली पाहिजे आणि राष्ट्रपतीला चौदा दिवसाआधी पूर्वसूचना दिली पाहिजे की सर, आम्ही तुमच्या विरोधात महाभियोगाची प्रक्रिया पार पाडत आहोत आणि याची तुम्हाला चौदा दिवसाची पूर्वसूचना देत आहोत. नंतर तुम्ही म्हणायला नको की मला न सांगताच हे काम झालं म्हणून. तर आता तिसरी स्टेप, तिसऱ्या स्टेपमध्ये लोकसभेत आपण आरोपपत्र सादर केलं तर त्या गृहाच्या म्हणजे लोकसभेच्या टू थर्ड बहुमताने महाभियोगाचा ठराव संमत करायचा. जर का लोकसभेत महाभियोगाचा ठराव टू थर्ड बहुमताने संमत झाला तर तो ठराव आता दुसऱ्या गृहामध्ये म्हणजेच राज्यसभेमध्ये सादर केला जाईल. ठीक आहे. आधी जर का आरोपपत्र राज्यसभेत सादर केलं असतं तर ठराव हा लोकसभेत आणला गेला असता, पण आपण आधीच सुरुवात लोकसभेपासून केली, त्यामुळं लोकसभेत संमत झालेला ठराव आता राज्यसभेत आणला जाईल. आता चौथी स्टेप, आता जेव्हा हा ठराव दुसऱ्या गृहामध्ये येईल म्हणजेच आपल्यानुसार राज्यसभेत येईल, तर राज्यसभा त्या ठरावाची सखोल चौकशी करेल. आता दुसऱ्या गृहामध्ये जेव्हा हा ठरावावर चौकशी चालू असते तेव्हा राष्ट्रपतीला आपली बाजू मांडण्याचा अधिकार दिला जातो. पण दुसऱ्या गृहात सुद्धा असं आढळलं की राष्ट्रपतीवर केलेले आरोप बरोबर आहेत आणि राष्ट्रपतीवर केलेले सर्व आरोप हे सिद्ध झाले, तर दुसऱ्या गृहात सुद्धा त्या गृहाच्या टू थर्ड सदस्य संख्येने महाभियोगाचा ठराव संमत करायचा. आता जर का दुसऱ्या गृहामध्ये राष्ट्रपती विरोधातला महाभियोगाचा ठराव संमत झाला तर त्या दिवसापासूनच म्हणजे ज्या दिवशीपासून दुसऱ्या गृहामध्ये ठराव संमत झाला त्या दिवसापासून राष्ट्रपती हा पदच्युत होतो, म्हणजेच राष्ट्रपती पदावरून दूर होतो आणि राष्ट्रपती पदाची जागा ही रिक्त, खाली, रिकामी म्हणजेच एम्प्टी होते. ठीक आहे. इथे आपण चार स्टेप बघितल्या. पहिली स्टेप, पहिल्या स्टेपमध्ये एक आरोपपत्र संसदेच्या कोणत्याही एका सभागृहात, ती राज्यसभा असो की लोकसभा, कोणत्याही एका सभागृहात मांडायचं. दुसऱ्या स्टेपमध्ये आपण बघितलं, ज्या सभागृहात आरोपपत्र मांडलं त्या सभागृहातील वन फोर्थ सदस्यांनी आरोपपत्रावर स्वाक्षऱ्या करायच्या आणि राष्ट्रपतीला चौदा दिवसाची पूर्वसूचना द्यायची. तिसरी स्टेप, ज्या गृहात आरोपपत्र मांडलं त्या गृहाच्या टू थर्ड बहुमताने महाभियोगाचा ठराव संमत करायचा आणि दुसऱ्या गृहाकडे तो पाठवायचा. आणि चौथी आणि शेवटची स्टेप म्हणजे ठराव हा दुसऱ्या गृहात आल्यावर ठरावावर सखोल चौकशी होणार. यावेळी राष्ट्रपतीला आपली बाजू मांडण्याचा अधिकार असतो. जर दुसऱ्या गृहात सुद्धा राष्ट्रपतीवर केलेले आरोप हे सत्य आढळले तेव्हा दुसऱ्या गृहाच्या टू थर्ड बहुमताने ठराव संमत करून राष्ट्रपतीला महाभियोगाच्या प्रक्रियेद्वारे राष्ट्रपती पदावरून दूर केलं जातं. ठीक आहे. इथे दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे राष्ट्रपतीच्या महाभियोगामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहातील निर्वाचित म्हणजे निवडून दिलेले आणि नामनिर्देशित केलेले, इलेक्टेड प्लस नॉमिनेटेड असे दोन्ही प्रकारचे सदस्य राज्यसभा आणि लोकसभेतील सदस्य हे राष्ट्रपतीच्या महाभियोगामध्ये सहभागी होतात. दुसरी गोष्ट, इथे संसद सोडून इतर कोणत्याही राज्याच्या विधानसभेतील सदस्यांचा समावेश हा राष्ट्रपतीच्या महाभियोगात होत नाही. या दोन गोष्टीवर आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे या दोन गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा.
आता शेवटचा मुद्दा. आता आपण बघितलं की महाभियोगाची प्रक्रिया करून राष्ट्रपतीचं पद रिक्त राहू शकतं, पण ही प्रक्रिया जर सोडली तर अशा कुठल्या वेळी राष्ट्रपतीचं पद रिक्त राहू शकतं हे आपण बघून घेऊया. नंबर एक, जेव्हा राष्ट्रपतीचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपला की राष्ट्रपतीचं पद हे रिक्त राहतं. नंबर दोन, जेव्हा राष्ट्रपती हा उपराष्ट्रपतीला आपल्या पदाचा राजीनामा देतो त्यावेळी सुद्धा राष्ट्रपती पद हे रिक्त राहतं. जेव्हा राष्ट्रपतीचा मृत्यू होतो त्यावेळी सुद्धा हे पद रिक्त राहतं. फॉर एक्झाम्पल, झाकीर हुसेन आणि फखरुद्दीन अली अहमद हे भारताचे असे राष्ट्रपती होते की ते राष्ट्रपती पदावर असताना त्यांचा मृत्यू झाला होता आणि त्यांची पदही त्यावेळी रिक्त राहिली होती. नंबर चार, जेव्हा राष्ट्रपती पदाचा उमेदवार हा राष्ट्रपती पदासाठी अपात्र ठरतो किंवा राष्ट्रपतीची निवडणूक ही जर का अवैध ठरली तेव्हा राष्ट्रपतीचं पद हे रिक्त राहू शकतं. आता राष्ट्रपतीचं पद जर रिक्त झालं तर नवीन राष्ट्रपतीची निवड होईपर्यंत उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीची सर्व कामं बघतात. आणि जर का उपराष्ट्रपती पदसुद्धा रिक्त असेल अशा वेळी सुप्रीम कोर्टचा मुख्य न्यायमूर्ती हा राष्ट्रपतीची कामे बघत असतो. यावेळी सुप्रीम कोर्टचा मुख्य न्यायमूर्ती हा सुद्धा हजर नसेल किंवा त्याचं पद रिक्त असेल अशा वेळी सुप्रीम कोर्टचा सर्वात वरिष्ठ न्यायाधीश हा राष्ट्रपतीची कामे बघतो आणि त्यावेळी त्याला राष्ट्रपतीचे सर्व अधिकार मिळतात. त्यासोबतच राष्ट्रपतीला देण्यात येणारं संरक्षण आणि सर्व वेतन भत्तेसुद्धा त्याला मिळतात. तर हे आज आपण बघितलं की कशा प्रकारे राष्ट्रपतीला महाभियोगाची प्रक्रिया चालवून राष्ट्रपती पदावरून दूर करता येतं. तर तुम्हाला जर दिलेली माहिती योग्यरित्या कळली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या M P S C Education Center या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.